नमस्कार, माझं नाव आर्या राणी. हडपसरमधल्या गोंधळे नगरमधल्या ग्लायडिंग सेंटरवर आपण आलेलो आहोत. इथल्या रहिवाशांशी, इथल्या नागरिकांशीच आपण संवाद साधत आहोत. सर, तुमचं नाव काय?
हा, माझं नाव किरण मोरे. मी हडपसर प्रॉपर आहे, हडपसर गावामधला.
अच्छा, किती वर्षांपासून तुम्ही इथे स्थायिक आहात?
इथं इथं म्हणजे गेले तिसरी पिढी आमची स्थायिक आहे.
अरे बापरे. अ, चेत अच्छा.
तिसरी पिढी आहे. आम्ही प्रॉपर आहे, तिसरी पिढी आहे मी धरून. आता माझे मुलगा आहे, ते चौथ्या पिढीमध्ये रूपांतर होईल.
अच्छा, खरं तर म्हणजे ह्या एरियामधला बराच तुम्हाला अनुभव आहे, माहिती आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, अनुभव म्हणजे सार पक्का अनुभव आहे.
तसंच अच्छा, अ, चेतन दादा जे आहेत, चेतन दादा तुपे पाटील, अ, तर त्यांच्याबद्दल आम्हाला सर्वे करायचा होता. ह्या एरियासाठी स्पेसिफिकली बऱ्याच वर्षापासून ते प्रोग्रेस करत आलेले आहेत, बरंच त्यांनी काम केलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तसं पाहायला गेलं ना, चेतन पाटलांचे वडील माननीय विठ्ठलरावजी तुपे, त्यांच्यापासनं आमच्या आजोबा माऊली मोरे, त्यांच्यापासनं आमच्या घराचे चांगले संबंध आहे, चांगले संबंध आहे. त्यामुळं पिढ्यानपिढ्या त्या घराशी आमचा संपर्क आलेला आहे. आता चेतन पाटलांचं बोलायचं म्हटलं तर चेतन पाटील हेही चांगले काम करतात. आत्ताच त्यांना ते राज्यपाल राष्ट्र राष्ट्रपतीच्या हस्ते संसद उत्कृष्ट पद पद मिळाले ना, तर त्या आम्ही हडपसर गाववाल्यांनी पहिलंच दिलेलं आहे की उत्कृष्ट बोलणारे आहे, ते उत्कृष्ट बोलणारच आहे आणि हे पदाच्या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे.
हो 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 बरोबर. त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
हा, दोन मिनिटं.
हडपसरमध्ये काय नेमके?
आता कामाबद्दल बोलायचं झालं तर हडपसरमध्ये फार मोठी भीषण समस्या आहे ती ट्रॉफिकची. ट्रॉफिकची समस्या लवकर लवकर सोडवली आणि चांगल्या पद्धतीने सोडवणे महत्त्वाचे आहे आणि लवकरात लवकर, की जेणेकरून सर्वच लोकांना, नव्वद टक्के लोकांना हा प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे. अ, नुकतंच त्यांनी अ, कला नाट्यगृहाचं उद्घाटन देखील केलेलं आहे नागरिकांच्या मनोरंजनासाठी, जेणेकरून त्यांना इथून लांब बालगंधर्वपर्यंत नाही जावं लागणार, त्याबद्दल काय
हो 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 अहो, त्याबद्दल पाटलांचं धन्यवाद आणि ते लवकरात लवकर चालू केलं, त्या निमित्ताने आम्हाला कार्यक्रम तिथं उपलब्ध होतील.
तुम अ, अजून तुमची काय अपेक्षा आहे की अजून काय प्रोग्रेस घडायला पाहिजे या एरियामध्ये, अजून कसा हा एरिया आपण सुधारू शकतो?
एरियामध्ये मेन ट्रॉफिक, बाकीचे सिनियर सिटीजन झाले, तरुण वर्ग झालं, यांची अपेक्षा पूर्ण करा. म्हणजे बाकीचे काय आता मी माझे सांगितलं, आम्हाला काय अपेक्षा नाही, लोकांची जी अपेक्षा आहे ती आमची अपेक्षा आहे, पर्सनल माझी काही नाही आहे.
खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही वेळ दिल्याबद्दल, तुमच्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
हो हो.